नॅशनल सर्जन सप्ताहानिमित्त भव्य नॅशनल रक्तदान शिबिराचे आयोजन. वैद्यकीय क्षेत्रातील शस्त्रक्रिया शास्त्र व भूलशास्त्र यांच्यामध्ये नवीन झालेले बदल आणि सामान्य माणसातील शस्त्रक्रियांच्या भीती घालविण्यासाठी असोसिएशन सर्जन ऑफ इंडियाच्या वतीने जून 2025चा दुसरा आठवडा हा नॅशनल सर्जन सप्ताह संपूर्ण भारतात साजरा करण्यात आला. नाशिकमध्ये देखील नाशिक सर्जन सोसायटी 2025-26च्या या उपक्रमात आठवडाभरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. 15 जून हा नॅशनल सर्जन सप्ताह नाशिकच्या IMA hall, Shalimar येथे भव्य नॅशनल रक्तदान शिबिराने साजरा करण्यात आला. या प्रसंगी मारवाडी युवा मंच मिड टाऊन व रोटरी क्लब ऑफ नाशिक गोदावरी तसेच महाराष्ट्र शासनाच्या संदर्भ रुग्णालय नाशिक यांचे या सामाजिक उपक्रमाला महत्त्वाचे योगदान लाभले. या प्रसंगी सामाजिक संस्थेमधील कर्मचारी, अधिकारी आणि वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स यांनी रक्तदान करून नाशिक सर्जन सोसायटीच्या वतीने एक सामाजिक संदेश दिला आहे. या प्रसंगी the association surgeon of इंडियाचे महाराष्ट्र वैद्यकीय सर्जन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर नागेश मदनूरकर, सेक्रेटरी डॉक्टर अमित केले, जॉईंट सेक्रेटरी दिलेश भारंबे, ट्रेझरर डॉक्टर पराग धामणे, डॉक्टर यशवंत रहाडे, डॉक्टर प्रवीण नारखेडे, डॉक्टर शिल्पा दयानंद यांच्यासह मारवाडी युवा मंच मिड टाऊन नाशिकच्या अध्यक्षा रोशनी राठी, कोषाध्यक्षा शीतल राठी, सेक्रेटरी निधी नावंदर, संयोजिका शिल्पा मुंदडा, सदस्या कंचन मुंदडा, प्रियंका समुद्र, रोटरी क्लब ऑफ नाशिक गोदावरीच्या डॉक्टर मिनल पलोड, डॉक्टर मेघना नाठे, डॉक्टर विशाल पवार, डॉक्टर प्रतिभा बोरसे, जगदीश आचरा, ओमकार महावीर, रुपेश घटकरे यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित
नमस्कार नाशिककर मित्रांनो. Association of Surgeons of India ही भारतातल्या सर्व सर्जन्सची संघटना. त्या महाराष्ट्र राज्य शाखेच्या अध्यक्ष म्हणून मी डॉक्टर महेश मालू आपणाशी हितगुज करतो आहे. गेल्या काही दशकामध्ये वैद्यकीय शास्त्रामधले शस्त्रक्रियाशास्त्र व भूलशास्त्र याने अत्यंत अद्ययावत अशी प्रगती केलेली आहे आणि त्यामुळे आता शस्त्रक्रिया करणं हे फार सुलभ झालेलं आहे, सुरक्षित झालेलं आहे. परंतु सामान्य माणसाला याबद्दल ज्ञान अतिशय कमी आहे आणि त्याच्या मनामध्ये कायम शस्त्रक्रियेविषयी भीती असते. ही भीती दूर करण्यासाठी आणि शस्त्रक्रिया किती सुरक्षित आहे हे सांगण्यासाठी, ही जनजागृती निर्माण करण्यासाठी असोसिएशन ऑफ सर्जन्स ऑफ इंडियानी जून महिन्याचा दुसरा आठवडा हा नॅशनल सर्जन्स वीक म्हणून जाहीर केलेला आहे आणि त्याप्रमाणे आपण हा सेलिब्रेट करत आहोत. 15 जून हा नॅशनल सर्जन्स डे म्हणूनही आम्ही साजरा करतो. तर गेल्या आठवड्याभरामध्ये संपूर्ण भारतामध्ये निरनिराळ्या आमच्या शाखांनी, शहर शाखांनी विविध उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये free surgical camps, free health camps, cancer detection camps, health awareness programs. 8 जून रोजी आम्ही वॉकॅथॉन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळी 8 वाजता साजरी केली व त्याच्यामधून सामान्य माणसापर्यंत पोचून जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्नही केलेला आहे. या सर्व विविध उपक्रमाबरोबरच सर्व सर्जन्सनी सामाजिक जाणीव ठेवून ब्लड डोनेशन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागच्या वर्षी 15 जून रोजी संपूर्ण भारतातून 5667 बाटल्यांचं आम्ही संकलन केलेलं होतं आणि ह्यावर्षी हा विक्रम अजूनही वाढवण्याचा आमचा मानस आहे. यावर्षी 15 जून रविवारी येत असल्यामुळे ब्लड डोनेशन कॅम्पेन आम्ही 14 जून म्हणजे आज साजरं करत आहोत आणि ह्या विविध उपक्रमामधून शस्त्रक्रियेविषयी असलेले गैरसमज दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जय NSS, जय मासी, जय ASI.
जागतिक ब्लड डोनेशन दिनानिमित्त आज असोसिएशन ऑफ सर्जन्स ऑफ इंडियातर्फे महाराष्ट्र स्टेट चॅप्टर नाशिक सर्जिकल सोसायटीतर्फे आज IMA hall Shalimar येथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. या कॅम्पला भरभरून नागरिकांनी प्रतिसाद दिल्यामुळे मी सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. तसेच या कॅम्पसाठी मासी प्रेसिडेंट डॉक्टर महेश मालू आणि मासी EC member doctor Nandkishor Katore यांनी पण मोलाचं सहकार्य केलं, त्यामुळे मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि आज दिवसभर हा कॅम्प इथे आयोजित केलेला आहे. तरी नागरिकांनी जसा वेळ मिळेल तसं 3 वाजेपर्यंत इथे येऊन ब्लड डोनेशन करावं असं मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे.
अखिल भारतीय मारवाडी युवा मंच, नाशिक सर्जिकल सोसायटी आणि नाशिक संदर्भ हॉस्पिटल समितीच्या वतीने आम्ही इथे ब्लड डोनेशन कॅम्प आज ऑर्गनाईज केला आहे. 14 तारीख ही ब्लड डोनेशनच्या वतीने जाणवली जाते, त्यानिमित्ताने आम्ही हा कॅम्प घेतला आहे आणि असे अनुभव, असे एक्सपिरियन्स आम्ही करत राहतो आणि नेहमी ब्लड डोनेशन्स कॅम्प घेत राहतो. वर्षातनं 4 किंवा 5 ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही नेहमी घेतो आणि एक रक्ताचा थेंब हा कोणाचा जीवन वाचवू शकतो, या उद्देशाने आम्ही हे सोशल कॉजसाठी करत असतो नेहमी. आणि आमचे सगळे जे संयोजक आहे, ज्या सगळे कॉर्डिनेटर आहे, ते आमच्यासोबत उभे राहतात, याचा आम्हाला अभिनंदन आहे आणि त्या लोकांचा पण या हातभार लागतो आमच्या कामाला. Thank you so much.
Namaste, me doctor Meenal Avesh Palod, President of Rotary Club of Nashik Godavari. आज आम्ही इंडियन सर्जिकल सोसायटीच्या वतीने एक संयुक्त आणि मारवाडी युवा मंच यांच्या वतीने एक संयुक्त blood donation camp on occasion of Blood Donation Day organise केलेला आहे. कालच आपण एक अत्यंत दुर्दैवी घटनेला सामोरं गेलेलो आहे. त्यामुळे समाजात ब्लड डोनेशनची ही अतिशय गरज आहे. ट्रॉमाजचे प्रमाण खूप वाढलेलं आहे, तरी ब्लड डोनेशन करणं ही आपली नैतिक जबाबदारी समजून लोकांनी पुढे येऊन रक्तदान करणं जरुरी आहे आणि आज सकाळपासूनच आम्हाला अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल मी समाजाची अत्यंत आभारी आहे. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा नितीन बोरसे, IMAची एक्झिक्युटिव्ह मेंबर आणि रोटरी क्लब ऑफ गोदावरीची मेंबर आहे. आणि आज आम्ही ब्लड डोनेशन म्हणजे नाशिक सर्जिकल सोसायटी आणि रोटरी क्लब ऑफ गोदावरीच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही rotary blood donation camp organise केलेला आहे. सकाळपासून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि अजूनही आमचे रोटरीचे मेंबर्स येऊ इच्छितात आणि IMA members पण येणार आहेत. तरी मी इतरही लोकांना आवाहन करते की त्यांनी दुपारी 3 वाजेपर्यंत येऊन ब्लड डोनेशन करावे. धन्यवाद.